सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीससाठी शिवसेना भाजपा महायुतीच्या लाडक्या लोकप्रिय उमेदवार नमिता मयूर पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरचाच बटन दाबून आपल्या लाडक्या लोकप्रिय उमेदवार नमिता मयूर पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपल्या प्रभाग क्रमांक चार प्रभाग क्रमांक चारच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या हक्काच्या आपल्या हक्काच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. आपल्या गरजा, आपल्या अडीअडचणी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने गरज असेल तर ती म्हणजेच शिवसेना भाजपा महायुतीच्या लाडक्या लोकप्रिय उमेदवार नमिता मयूर पाटील यांची. तर चला मतदार राजांनो, आपलं एक अमूल्य मत देऊया धनुष्यबाणाला आणि विजयी करूया नमिता मयूर पाटील ताईला. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.